सिंह राशी चांगले दिवस दिसणार. मे 31 पासून घरात पैसाच पैसा येणार. शुक्रदेवाच्या गोचरमुळे मेहनतीचं फळ मिळणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशी हे राशीचक्रातील अग्नितत्व असलेले स्वाभिमानी, प्रभावशाली आणि नेतृत्वक्षम राशीचं प्रतीक आहे. हे जातक त्यांच्या मेहनतीमुळे, धैर्यामुळे आणि आत्मविश्वासामुळे ओळखले जातात. मात्र मागील काही महिने सिंह राशीच्या जातकांसाठी मानसिक संघर्ष, आर्थिक अस्थिरता आणि वैयक्तिक जीवनातील आव्हानांनी भरलेले होते. पण आता 31 मे 2025 पासून एक मोठा सकारात्मक बदल घडणार आहे. शुक्रदेवांचे मिथुन राशीतील गोचर सिंह राशीच्या कुंडलीत लाभ स्थानात होणार असून हे गोचर एक नवा अध्याय सुरू करणार आहे. चला तर मग या गोचराचा सिंह राशीच्या विविध आयामांवर होणारा परिणाम, संभाव्य संधी, धोके आणि उपाय यांचा सखोल अभ्यास करूया. 1. शुक्रदेव म्हणजे काय? त्यांचा गोचर काय परिणाम करतो? शुक्र म्हणजे सौंदर्य, संपत्ती, ऐश्वर्य, प्रेम, कला, संगीत, भोगविलास, गोडवा, आकर्षण, समृद्धी आणि नातेसंबंधांचा कारक ग्रह. कुंडलीत शुक्र बलवान असेल तर व्यक्तीला जीवनात सौंदर्य, सुख आणि ऐहिक समृद्धीचा भरभरून अनुभव येतो. गोचर म्हणजे ग्रहांचा त्यांच्या मार्गक्रमणात एका राशीतून दुसऱ्या राशीत जाणे. शुक्र जेव्हा मिथुन राशीत प्रवेश करतो तेव्हा तो सिंह राशीच्या दृष्टीने 11व्या स्थानात म्हणजे लाभ स्थानात येतो. हे स्थान व्यक्तीच्या आर्थिक लाभ, समाजातील स्थान, मित्रपरिवार, इच्छापूर्ती, व्यावसायिक यश यांच्याशी निगडीत आहे. 2. सिंह राशीच्या दृष्टीने शुक्रदेवाचा गोचर 11व्या स्थानात काय संकेत देतो? 1. आर्थिक लाभ आणि संधी. जुनी गुंतवणूक फळ देऊ लागेल. थकीत पैसे परत येण्याची शक्यता. उत्पन्नाचे नवीन मार्ग निर्माण होतील. फ्रीलान्सिंग, पार्ट टाइम व्यवसाय, सोशल मीडियावर उत्पन्न. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवे कॉन्ट्रॅक्ट्स, जास्त नफा आणि विस्ताराची संधी. 2. इच्छांची पूर्ती. सिंह राशीच्या जातकांच्या मनात असलेली एखादी जुनी इच्छा, प्रॉपर्टी खरेदी, कार, नवीन ऑफिस, शिक्षण पूर्ण होऊ शकते. काही जणांसाठी ही वेळ लाँग टर्म ड्रीम्स पूर्ण होण्याची ठरू शकते. 3. मैत्री, नेटवर्किंग आणि समाजातील स्थान. नव्या मित्रपरिवाराशी ओळखी होतील जे भविष्यात फायदेशीर ठरतील. राजकारण, समाजसेवा किंवा सार्वजनिक वावर असलेल्या क्षेत्रात मान प्रतिष्ठा वाढेल. जुने तुटलेले संबंध पुन्हा जुळण्याची शक्यता. 4. प्रेम जीवन आणि सौंदर्य. प्रेमसंबंधात गोडवा वाढेल. एकटे असलेल्या जातकांना नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता. विवाहितांसाठी जोडीदाराकडून आर्थिक आणि भावनिक आधार. 3. जीवनाच्या विविध क्षेत्रांवर होणारा सखोल प्रभाव. 1. नोकरी, व्यवसाय, पदोन्नती, नवीन जबाबदाऱ्या आणि पगारवाढ याचे संकेत.
व्यवसायात नवे क्लायंट्स मिळतील. सहकारी आणि वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर उत्पन्न वाढवण्याचे संधी. 2. कुटुंब आणि वैयक्तिक नाती. कुटुंबात सौख्य वाढेल. घरगुती वाद संपून सुसंवाद निर्माण होईल. आर्थिक स्थिती सुधारल्यामुळे घरात समाधानाचे वातावरण असेल. 3. मानसिक आणि आध्यात्मिक प्रगती. आत्मविश्वासात वाढ होईल. गुरु आणि शुभ व्यक्तींच्या सान्निध्यातून मार्गदर्शन मिळेल. ध्यान, योग आणि आध्यात्मिक पुस्तकांकडे ओढा निर्माण होईल. 4. कोणत्या सिंह राशीच्या जातकांना सर्वाधिक लाभ? 1. नक्षत्रानुसार मघा नक्षत्र, सत्ता, प्रतिष्ठा आणि सन्मान वाढेल. सार्वजनिक मान्यता मिळेल. पूर्व फाल्गुनी नक्षत्र, प्रेमसंबंध, सौंदर्य, कला, संगीत क्षेत्रात मोठे यश. उत्तर फाल्गुनी नक्षत्र, सामाजिक काम, नेटवर्किंग आणि मोठ्या लोकांशी संपर्क. 2. वयोगटानुसार 25 ते 40 वयोगटातील जातकांसाठी ही वेळ आर्थिक स्थिरता आणि विवाहयोग्यता यासाठी अनुकूल. 40 ते 55 वयोगटात संपत्तीची वृद्धी, बचत वाढवण्याचा उत्तम काळ. 5. काही संभाव्य धोके आणि सावधगिरी. 1. भोगविलासात अतिरेक. शुक्राचा प्रभाव असल्यामुळे भौतिक सुखांमध्ये अतिरेक होण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्च, फॅशन किंवा लक्झरी वस्तूंवर जास्त खर्च टाळा. 2. प्रेमसंबंधातील गुंतागुंत. जुने प्रेमसंबंध पुन्हा उफाळण्याची शक्यता, त्यामुळे नवे द्वंद्व निर्माण होऊ शकतात. विवाहित लोकांनी बाह्य आकर्षणापासून सावध राहावं. 3. अहंकाराचा स्फोट. सिंह राशीचा स्वभाव गर्विष्ठ आणि आत्ममग्न असतो, त्यामुळे यश मिळाल्यावर अहंकार टाळावा. 6. उपाय आणि शुद्धीकरणाची प्रक्रिया. 1. शुक्रदेव प्रसन्नतेसाठी शुक्रवारी पांढरे कपडे परिधान करा. सुगंधी फुलं आणि अगरबत्ती वापरा. शुक्रवारी दुग्धदान, श्वेत मिठाई किंवा पांढऱ्या वस्त्रांचे दान करा. श्री सूक्त, कनकधारा स्तोत्र किंवा लक्ष्मी अष्टकमचे पठण करा. 2. रत्नधारण. सल्लागाराच्या मार्गदर्शनानुसार डायमंड किंवा ओपल धारण करावा. 3. व्रत व उपासना. शुक्रवारी उपवास ठेवून देवी लक्ष्मीची पूजा करणे. संध्याकाळी घरात शंखनाद व दीपप्रज्वलन. 7. सिंह राशीसाठी दीर्घकालीन फायदे. 1. आर्थिक स्थैर्य. ही वेळ आर्थिक पायाभूत सुविधा मजबूत करण्याची आहे. घर खरेदी, व्यवसायात नवे उपक्रम, दीर्घ मुदतीची बचत. 2. सामाजिक प्रतिष्ठा. पुढील 6 महिने सिंह राशीची छाप समाजात अधिक प्रभावशाली होईल. काही जण नेतृत्वाच्या भूमिकेत येतील. 3. वैयक्तिक प्रगती. आत्मविश्वास, बोलण्याची शैली आणि वागणं अधिक मोहक होईल. इतरांवर प्रभाव पडेल. 8. 31 मे 2025 पासून सिंह राशीसाठी एक नवा अध्याय सुरू होतो आहे.
शुक्रदेवाचे लाभ स्थानात आगमन म्हणजे संधींचा खजिना. या काळात सिंह राशीच्या जातकांनी त्यांच्या अंगभूत नेतृत्वगुणांचा वापर करून योग्य नियोजन, मेहनत आणि संयमाद्वारे स्वतःच्या जीवनात वैभव आणि यशाची नवी व्याख्या लिहिण्याची वेळ आली आहे. शुक्रदेव हे केवळ ऐहिक सुखांचे कारक नसून ते सौंदर्याच्या, कलात्मकतेच्या आणि समृद्धीच्या उंच शिखरांवर नेणारे देवता आहेत. त्यांच्या कृपेमुळे सिंह राशीच्या जीवनात जो दिव्य प्रकाश पडणार आहे, तो पुढील अनेक वर्षांच्या अंधाराला निवारण करेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.